पड्याला फोडला बसता बसता हे असं कट करायचं.
हे लाव जरा कुणाला फोन. म्हणजे दोन चार होतील ना, म्हणजे पोटभरीचा नाश्ता झालेला आहे.
हां.
आता काही जेवायला लवकर नाही मिळालं तर अर्ध सामान खरेदी झालं, आता अर्ध फटाफट खरेदी करतो आणि मग आला माझा बोका आला ग, माझा पांढरा. या चुलीवरती ठेवू का ग एक साईडला? बारीक केलाय, कडू दे.
ते तिचं लक्ष नाही आणि ती बोलते अंड ठेव का चुलीवरती एक साईडला. झोपेतच बाबा करते नको.
झोपेत आहे अजून.
चाय चाय करते.
काय राहू दे, कडू दे अजून. साडेपाच झाले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता साडेपाच वाजले सकाळचे, अजून काही उजाडलं नाही आहे, हलकं हलकं उजडायला की नाही सुरुवात झालेली. आणि आता आपली निघण्याची तयारी <laughs> म्हटलं जाण्याच्या आधी थोडंसं म्हटलं कॅप्चर करून घेते, म्हणजे आठवण राहील ना त्याच्यासाठी. <laughs> नाहीतर इतक्या लवकर शूटिंग करायचा काही विचार नव्हता, पण म्हटलं नको जायच्या आधी म्हटलं थोडंसं कॅप्चर करूया, मग तेवढंच आठवणी आपल्या सोबत असं. चला आता काही पाणी तापतंय, त्याच्यानंतर मग सामान वगैरे थोडंसं अजून पॅकिंग करायचं माझं बाकी आहे. पाऊस होता ना कालपासून, थोडा थोडा पडत होता पाऊस, त्याच्यामुळे कपडे वगैरे काही सुकले नाही आहेत. तर आता सगळं पॅकिंग करते आणि इथून दापोली ते रत्नागिरी असा प्रवास करायचा आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये आपल्याला थांब म्हणजे थांबायचं आहे. रत्नागिरीला d martमध्ये आपल्याला जायचं आहे शॉपिंग करायला. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये दोन कामं आपण करतो आहे आज. घरी पण जायचं आहे आणि म्हणजे इकडे पण येणं झालं, d martला पण म्हणजे जायचंच होतं d martला रत्नागिरीला. मी तसं तुम्हाला म्हणाले होते की माझी आता एक फेरी होईल d martमध्ये, तर म्हटलं आता आलोच आहोत तर म्हटलं तिथे पण जाऊया. म्हणजे डबल डबल मग परत आपलं येणं जाणं नको मग इतक्या लांब रत्नागिरीला. त्याच्यामुळे येते वेळेस मी पिशव्या वगैरे एक्स्ट्रा अशा आणलेल्या आणि तुम्हाला दाखवलं होतं बघा व्हिडिओमध्ये.
तर त्यामुळेच आता सकाळी की नाही लवकर आम्ही निघणार इकडनं. म्हणजे इकडनं वेळेत निघालो का जाईपर्यंत म्हणजे रत्नागिरीला पोचेपर्यंत आम्हाला वेळेत जाऊ आणि त्याच्यानंतर मग खरेदी करायला समजा ना दोन तास तरी लागेल डीमार्टमध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा आपला घरचा प्रवास. म्हणजे लवकरात लवकर घरी पोचायचं आहे. कुणाला वाट बघतोय. <laughs> त्याचा रोज दिवसात तीन चार फोन यायचे, म्हणजे आई आता जेवण काय करू हे ते सगळं शिकते करते हळूहळू सगळं. त्याच्यामुळे थोडंसं मला असं कुठंतरी असं वाईट वाटतंय, कुठे लवकर निघूया वाटतं इकडनं, मग आपण लवकर घरी पोचू. मग असं वाघ्याशिरू पण आपली वाट बघतायत, दोघंजणं कावरे वावरे झालीत की कुठे गेली माझी आई असं. तर चला आता पटपट तयारी करून निघूया आपण. आणि जातेवेळी आमची मावशी पण आमच्यासोबत येणार आहे. सोबत म्हणजे ती लाटघरला असते, तर तिला पण सोडायचं आहे दापोलीमध्ये, म्हणजे तिकडनं मग एस टीने जाणार. मग असं सगळं प्लॅनिंग केलं आहे. थोडंसं सामानसुद्धा आहे एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे काय काय वस्तू ज्या आपल्याला उपयोगी पडणार आहेत तरळ्यामध्ये इकडनं घेऊन जायचे. ते आता सगळं जाऊन भरायचं सा म्हणजे गाडीमध्ये कशी खालच्या साईडला उभी आहे ना, एवढं सामान खाली नेऊन गाडीमध्ये कसं व्यवस्थित भरावं लागेल. तर निघण्याची तयारी म्हणजे सगळं आवरून वगैरे झालं होतं आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं काम कोणतं तर आईकडून केस विंचरून घ्यायची. जेव्हा पण मी कधी माहेरी येते ना त्यावेळेस तिच्याकडून मी केस विंचरून घेतेच. म्हणजे आता जवळजवळ दीड ते दोन वर्षानंतर ती अशी माझी ना केस विंचरून देते. म्हणजे काल पण मला तिच्याकडनं केस विंचरून घ्यायची होती, पण थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे राहून गेलं होतं. म्हटलं जाता जाता म्हटलं आज घेतेच करून. हे माझ्या ना आवडीचं आहे आणि खूप असं म्हणजे तुम्हाला तुम्ही शब्दात नाही सांगू शकत, खूप मला असं हे आवडतं. आठवण आहे ती माझी एक. तर तिचा की नाही हात खूप दुखतोय, म्हणजे एक हात आहे ना तिचा, त्याला खूप अशी दुखापत झालेली आहे. मागे एकदा ना ती पडली होती घसरून आणि भरपूर असं तिला लागलं होतं, त्याच्यामुळे असं काम वगैरे तिला जमत नाही एका हाताने, पण जसं जमतं ना त्या पद्धतीने ती सगळं काम हळूहळू की नाही करते ती. आणि आता तिचं वय पण खूप झालेलं आहे, त्याच्यामुळे कुठं जाणं येणं म्हटलं का जमत नाही. तिला मी म्हणाले होते की चल म्हणून, पण ती म्हण बोलली की नाही नंतर काहीतरी येईन म्हणून, आता नाही जमणार असं. आता जवळजवळ दीड दोन वर्षानंतर मी आलेली आहे तिला भेटायला. आता पुन्हा कधी भेट होईल माहीत नाही. खूप दिवसापासून मला असं वाटत होतं की तिला भेटावं भेटावं, कारण जवळजवळ दीड दोन वर्ष होऊन गेले आपण भेटले नसतो. फोनवरती बोलणं चालणं व्हायचं पण प्रत्यक्ष भेट झालेलीच नाही. त्याच्यामुळे फक्त तिला बघण्यासाठी मी इथं इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे आता पुन्हा कधी भेट होईल नाही होईल काय माहीत नाही मला.
माहेर कधीच दुरावलेलं आहे, पण फक्त आई आहे म्हणून आपण तिकडे जायचो, तिला भेटायचं, तिच्याशी बोलायचं, एक दिवस राहायचं आणि लगेच घरी आपल्या निघून यायचं. बस इतकंच आपलं आता माहेर राहिलेलं आहे. आता पुन्हा तो दिवस कधी येईल तिला भेटण्याचा, तो पण दापोलीमध्येच. म्हणजे भेट झाली तर फक्त दापोलीमध्ये, मुंबईमध्ये तर <laughs> जा म्हणजे जाण्याचा प्रश्नच येत नाही आहे. वयाने आपण कितीही मोठे झालो तरी आईची माया काही सुटत नाही, हे अगदी सत्य आहे आणि तो अनुभव मी सध्या की नाही घेत आहे. सगळे राग रुसवे बाजूला ठेवून मी आज ना तिला भेटायला आली होती. काळी मिरी, ए नीता, ती आई बोलते काळी मिरची कुठे आहे ती बघ. ही ही अबोली आहे काय?
हम्म.
जगतील ना फांद्या, पानं बिनाची काढून टाकायची मग.
कट कर आणि लाव. पाना नको करू. एवढ्या कट कर.
हां,
हे हे असं कट करायचं.
म्हणजे दोन चार होतील ना.
हा, इथं एक कट कर.
हां, बस झाली नीता, बस बस खूप झाली.
इथं कट. बदली मोडले.
तर तिकडे बोंबाबोंब चालू होईल खाली, लेट होईल जायला.
बोल तू.
आणि काळी मिरी कुठे आहे बोलते? ही बघ काळी मिरीचं बोलते. चल ये ये, त्याला वाज गेला, ये शेपटी हलते ती काय. चल ये. हां, मग ते बिचारे दोघं जण वाट बघतायत. आता काय काळी मिरी काढते? हा नीता,
एकच पण
चला आता इकडे ना काळी मिरी काढायची. कसला आंब्याचं झाड आहे ना, हा त्या आंब्याच्या झाडावर काळी मिरची वेल चढलेली आहे ती बघा.
एक कुठं आहे फणस? होय, फणस कुठं आहे?
हा
एक दोन बोलतो.
हा काय समोर आहे फणस.
एक कुठं आहे?
हा काय,
वर आहे.
ही पण काळी मिरी आहे, खाली आहे ती. हो ग नीता, ही वर गेलेली सगळी काळी मिरी आहे काय? म्हणजे एवढी उंच गेले काढतो कोण. बस झाली, एकच बस झाली.
दोन घ्या.
बंद आहे वाटतं. हां, तेच हॉटेल छान मिळालं आम्हाला नाश्त्यासाठी. नाश्ता पण एकदम मस्त. तर देवरुख साखरपा मार्गे गाडी काढली होती कुणालच्या बाबांनी. आणि देवरुखचा जो मार्केट आहे ना, म्हणजे आठवडे बाजार बघा भरतो ना, तिथे त्यांची थोडीशी जरा चुकामुक झाली. म्हणजे त्यांनी की नाही गाडी टाकली गल्लीमध्ये मार्केटच्या आणि त्याच्यामुळे दुसऱ्या रस्त्याला आम्ही की नाही बाहेर पडलो. म्हणजे लोकेशन चालू केलं होतं फोनमध्ये आणि नंतर हा संगमेश्वर पांगरी रोड आहे तिथे आम्ही आलो. ह्या रोडवरती इतका सुंदर रस्ता, वा वा, म्हणजे प्रवास आमचा खूप छान झाला. देवरुख साखरपा पार पडल्यानंतर थोडासा रस्ता जरा खराब आहे, पण हा जो रोड आम्हाला मिळाला ना, म्हणजे कुणालच्या बाबा जाम खुश झाले होते. लोकेशन फोनमध्ये बघा आपण चालू केलं ना की सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे माहिती पडतात लगेच. अगोदर आम्हाला हे लोकेशन वगैरे चालू कसं करायचं ते माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस आम्ही दापोलीला जायला निघालो तेव्हा अक्षराला फोन केला होता. अक्षरा म्हणजे कोण, तर माझ्या भावाची मुलगी बघा आली होती ना, तिला फोन करून विचारलं की कसं चालू करायचं, तर तिने आम्हाला सांगितलं. म्हणजे फोनमध्ये फक्त गरजेच्या गोष्टी ज्या आहेत ना, ज्या आम्ही रोज वापरतो त्याच आम्हाला माहिती आहेत. लोकेशन पण आम्हाला माहिती नव्हतं, पण आज तिने दाखवल्यामुळे आम्हाला माहीत पडलं की कसं लोकेशन चालू करायचं. आणि हा छान बघा रस्ता आम्हाला मिळालेला आहे.
ती पडलं डीमार्ट हाय ते, ते बोलतंय ना, काय त्याला म्हणतात, लोकेशन. <laughs> ते सारखे बोलते लेफ्ट घ्या लेफ्ट घ्या. तिला म्हटलं आम्हाला माहिती पडलं डीमार्ट आलं ते.
Take the second right, then turn left.
हां हे बघा आलं डीमार्ट आलं. आता इथे आपल्याला भरपूर अशी शॉपिंग करायची आणि मग किती दोन तास जातील ना आपले? हा दोन तास जाणार आहेत.
two hundred meters, turn right.
हो ग बाई, हो ग बाई. <laughs> आता तिचा व्हॉइस बंद होऊन जाईल. आलं आलं.
Turn right, then your destination will be on the right.
हम्म. आपलं डेस्टिनेशन संपलंय. हे बघायला डीमार्ट आलं. असं डीमार्ट बघितलं की खूप असं बरं वाटतं मला, आनंद होतो. <laughs> आलं आलं रत्नागिरीचं डीमार्ट आलं. चला आता गाडी पार्क करूया आणि आतमध्ये जाऊया आपण. गर्दी दिसते, गाड्या तर दिसतात भरपूर. हो इथे आहे पार्किंगची जागा
इथे दिसते ना आपल्याला गाडी लावायचं.
समोर. हां इथे हे बघा. चला हां हां जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दिसायला.
तर डीमार्टमध्ये बघा खरेदी चालली आहे आमची. झालं ना, आणि थोडंसं बाकी आहे ना, तर अर्ध सामान खरेदी झालं आता अर्ध. तर हे बघा डीमार्टच्या बाहेर ना आम्ही आलो आता आणि ह्या सामानाच्या आपल्या तीन ट्रॉल्या, त्याचा जागा करून कोणाच्या बा म्हणजे जागा करतायत ते आता पटापट आम्ही ना ठेवतो, कारण सामान मागची डिक्की ना पूर्ण भरलेली आहे सामानाने. आता मधल्या जागेत सगळं ठेवावं लागणार असं. चला आता पटापट भरूया हे सामान आणि मग इकडनं <laughs> घरी जायचं. आणू हा चल. हां ते खाली नको पडायला बस. पूर्ण गाडी आपली जाम झाले, भरलं सगळं सामान आता. झालं ना? हां चला. अबे ही त्याच्या वर ठेव म्हणजे पडणार नाही. तर घरी जायच्या आधी सगळ्यात आम्ही आधी जेवणार, कारण खूप आता भूक लागली आम्हाला. तोंड बघा सगळ्यांची, <laughs> दोघांची पण. आणि मग घरचा प्रवास आता डायरेक्ट घरी गेला तुम्हाला भेटणार मी. चला जाऊया आता, चला.
एक दिवसाचं माहेरपण पण इतकी ताकद आणि इतकी ऊर्जा देऊन गेली मला. म्हणजे आत्ता पुढील काही वर्ष मी <laughs> आरामात घरातलं जे रुटीन आहे ना ते करू शकते आणि पुढील कामासाठी मी एकदम सज्ज झालेली आहे. आता मात्र मला ओढ लागली होती घरची, म्हणजे कुणालच्या बाबांना म्हटलं की आता पटकन घरी चला, कारण मला कुणाल, वाघ्या, शेरू यांना की नाही भेटायचं होतं. कधी एकदा घरी जाते ना असं सगळं झालं होतं. आता घरी गेल्यानंतर वाघ्या, शेरू यांचा दंगा, म्हणजे ते काय करतील पुढे हे मला माहीत आहे, पण तरी पण म्हटलं थोडंफार तुमच्याशी शेअर करावं. आता शूटिंग करायला काही फारसं जमणार नाही, कारण घरी गेल्या गेल्या ना दोघांचा इतका दंगा असतो ना की फोन पकडावा की काय करावं असं समजत नाही. म्हणजे मलासुद्धा, कुणालच्या बाबांनासुद्धा, दोघांना पण ते अजिबात ते आम्हाला तर ऐकणार नाही. सतत त्यांच्या म्हणजे त्यांचं कसं अंगावरती उड्या मारायचं, चाटायचं, इकडे तिकडे धावत पळत सुटायचं, असं दोघांचं पण चालू असणार. आता वाघ्याला बांधून ठेवलं होतं कुणालने, कारण मी फोन केला होता ना तर कुणालला म्हणा की वाघ्याला बांधून ठेवलेलं आहे आणि शेरू खुल्ला आहे. जर आपण आता गाडीचा आवाज गेला की पटकन आता बघा धावत येणार आहेत ते. तुम्ही बघा पुढच्या क्लिपमध्ये. तो आला, तो आला, माझा बोका आला ग, माझा पांढरा बोका आला. कुठे आहे
तो पण तो काय आला आता वर पडली.
शेरू? ए माझा शेलू, आले आले आले, आई आली, आई आली बेटा, ओले माझं बच्चा. बापरे. तर फायनली आम्ही घरी बघा पोहोचलेलो आहोत. म्हणजे पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्ही घरी आलो आणि आल्यानंतर वाघ्या शेरू यांचा दंगा, जाम दोघांनी दंगा केलेला आहे. तुमच्याशी फक्त थोडंसंच मी कॅप्चर करून शेअर केले. <laughs> म्हणजे असं झालं होतं की त्यांना सांभाळू का म्हटलं व्हिडिओ शूट करू, इतकं त्यांनी गेले हैराण केलं. त्याच्यानंतर त्यांना थोडासा खाऊ दिला आणि मग ते शांत झालेले आहेत. पण अजून पण वाघ्या की नाही मागे मागे आपला फिरतोय. शेरूला आता बांधून ठेवलं आहे आणि वाघ्याला आता खुल्ला ठेवलेला आहे, तो आहे बाबाच्या मागे मागे फिरतोय. आता कुणालच्या बाबा गेलेत बागेमध्ये सगळं बघायला, म्हणजे झाडं बिडं सगळं बघायला. दोन तीन दिवस बघितले नाही ना त्याच्यामुळे. आणि मी आता आलेले आहे किचनमध्ये, चहा ठेवला आहे आणि घराची जरा अवस्था <laughs> बघते.
आहे थोडीशी बिकट आहे घराची अवस्था. ते म्हटलं आता करते सगळं. डीमार्टमधनं सामान आणलेलं आहे, ते सगळं काढून ना हॉलमध्ये ठेवलेलं आहे. हॉल आपला पूर्ण असा भरलेला आहे, एक साईड हॉलची. आता काय ते लावणार नाही सामान, कारण खूप असं थकाल झालं आहे प्रवासाने, मला थकाल झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं उद्या सकाळी सगळं सामान की नाही लावून घेईन, असं सगळं आहे. आणि आत बाहेर म्हणजे पुढची पडवी मागची प पडवी तिथे पण थोडंसं असं पसारा वगैरे असं वाटतंय मला, तर ते सगळं मी आता ना आवरून घेते. म्हणजे काय घर थोडंसं तर आवरून घेते, म्हणजे बरं वाटेल असं. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. <laughs> कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.